चंद्रपुरात अचानक वातावरण बदल झाला. कोरपना तालुक्यात पावसासह गारपीट झाली. हवामान विभागानं 2 दिवस जिल्ह्यात वातावरण बदलाचे संकेत दिलेत. तर गडचांदूर भागातही जोरदार पाऊस बरसला. यात मोठ्या प्रमाणात गारा पडल्या. यामुळे रब्बी हंगामातील गहू, मिरची पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडलाय. हवामान विभागानं विदर्भात 3 दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यानुसार संध्याकाळी सडक अर्जुनी तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारा बरसल्या. त्याचा फटका गहू पिकासह भाजीपाला पिकांना बसणार आहे. मराठवाड्यातील धरणांनी तळ गाठायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मराठवाड्यावर पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. मार्च महिन्यातच मराठवाड्यातील धरणात फक्त 13% पाणीसाठा शिल्लक आहे. गंभीर बाब म्हणजे 104 प्रकल्प कोरडे ठाक पडलेत. जायकवाडी धरणातही फक्त 24% पाणी शिल्लक आहे.